नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी फार्मिंग engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण mahadbt पोर्टलवरती विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज कसे सादर करायचे ते बघितलं होतं. तर आपल्या mahadbt पोर्टलवर सध्या खूप इश्यू आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम जात आहे, कारण की एकाच वेळेस लाखो शेतकरी त्या ठिकाणी mahadbt पोर्टलला लॉग इन करतायत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी याआधी S C S T category अंतर्गत ज्या विशेष योजना आहेत, त्यानंतर फलोत्पादन या अंतर्गत ज्या योजना आहेत फळबाग लागवडच्या आणि सिंचन साधने व सुविधा या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले, ठिबक सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल आणि फलोत्पादन अंतर्गत काही आपल्या या ग्रीन हाऊसेस असतील किंवा पॉली हाऊस असतील, तर त्याची जी लिस्ट आहे, निवड यादी म्हणू शकतो आपण, ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, ह्या तीन घटकांसाठी निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. सिंचन साधने व सुविधा, त्यानंतर फलोत्पादन आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. तर मित्रांनो, चोवीस जुलै दोन हजार चोवीसची ही निवड यादी आहे. आता निवड यादी कशा प्रकारची ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मोबाईलद्वारे एस एम एस सुद्धा आलेले असतील, नसतील आले तर आपलं mahadbt अकाउंट लॉग इन करून चेक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्यासमोर लिस्ट आहे, लॉटरी रिपोर्ट याला म्हणतात आणि डेट आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं, तीन घटकांसाठी या ठिकाणी निवड यादी आलेली आहे. हॉर्टिकल्चर म्हणजे फलोत्पादन, त्यानंतर एस सी व एस टीसाठी ज्या विशेष योजना आहेत त्यांची यादी आलेली आहे आणि सिंचन साधने व सुविधा या अंतर्गत ज्या योजना आहेत त्यांची सुद्धा यादी आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी अप्लिकेशन I D आहे शेतकऱ्यांचे, नाव आहे, गावाचं नाव आहे, तालुका, जिल्हा आणि या ठिकाणी कंपोनंट आणि कुठल्या स्कीम अंतर्गत त्यांची निवड झाली ते सुद्धा आहे. तर ही यादी जी आहे ही जवळपास चार हजार चारशे एकवीस पानांची आहे. मित्रांनो, तीन घटक जे मी सांगितले त्या अंतर्गत या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. शेतकऱ्यांना मोबाईलवरती एस एम एस आलेले असतील आणि निवड झाल्यानंतर आपल्याला जे आहेत जे संबंधित डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र आहेत, ते अपलोड करण्यासाठी सात दिवसांचा कालावधी असतो. तर त्यामध्ये शेतीचा सातबारा, आठ, त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक आणि जे शेतकरी राखीव प्रवर्गामध्ये असतात एस सी एस टी त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि आपल्याला जे आपण घटक निवडलेला आहे त्या संबंधीचं कोटेशन असतं, ते कोटेशनसुद्धा आपल्याला अपलोड करावं लागतं. तर ज्या शेतकऱ्यांना एस एम एस आलेले असतील त्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकांना संपर्क करायचा आहे आणि निश्चित कुठले डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे ते एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे आणि नंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता ही लिस्ट आहे, ही लिस्ट जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या पी डी एफची लिंक दिसेल, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करताना काळजीपूर्वक अपलोड करा, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होणार नाही. आणि जर बाय मिस्टेक तुमच्याकडून चुकीचं डॉक्युमेंट अपलोड केलं गेलं तरीही तुम्हाला कृषी सहाय्यकांना संपर्क साधून डॉक्युमेंट रिअपलोडचं ऑप्शन उपलब्ध करून घेता येतं. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.